नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा नैसर्गिक उपायावर बोलणार आहोत जो आपल्या रोजच्या जीवनामध्ये सहज वापरता येतो आणि आपल्या शरीरावर आरोग्यदायी परिणाम करतो. हा उपाय आपल्या स्वयंपाकघरामध्ये सहज उपलब्ध असतो, तो म्हणजे हळदीचं दूध. तर मित्रांनो, आपल्याला वाटतं की हळद आणि दूध हे अगदी सामान्य पदार्थ आहेत, पण हे एकत्र केल्यानंतर त्याची ताकद अनेक पटीने वाढते. आयुर्वेदामध्ये हळदीला सुवर्ण औषध असं संबोधलं जातं. त्यामध्ये दाहशामक, जंतुनाशक आणि शरीर शुद्धी करणारे घटक असतात. आणि दुधामध्ये जे घटक आहे ते हाडं, स्नायू आणि मेंदूसाठी उपयुक्त आहे. जेव्हा हळद आणि दूध एकत्र येते तेव्हा त्याचे फायदे शरीराच्या प्रत्येक भागावर परिणाम करतात. यासाठी कोणत्याही महागड्या गोळ्या आणि औषधांची गरज नाहीये. फक्त हळदीचं दूध प्या आणि अनेक आजारांपासून तुमचं संरक्षण करा. चला तर मग मित्रांनो, जाणून घेऊया हळदीचं दूध पिल्याने आपल्या शरीराला नेमके कोणते दहा फायदे होतात. पण हळद आणि दूध योग्य पद्धतीने जर आपण पिलं तरच हा फायदा आपल्याला होत असतो. म्हणून ही पद्धत नेमकी काय आहे ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. हळद टाकून दूध पिण्याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे सर्दी, खोकला आणि घसादुखी यावर होणारा परिणाम. थंडीच्या दिवसामध्ये अनेकांचं नाक वाहतं, घसा दुखतो, आवाज बसतो किंवा सतत खोकल्याचा त्रास होतो. अशा वेळेला हळदीचं गरम दूध अत्यंत उपयोगी उपाय आहे. मित्रांनो, हळद ही औषधाच्या यादीमध्ये असलेली आणि आपल्या घरामध्ये असलेली एक चमत्कारिक वस्तू आहे. यामध्ये अँटीव्हायरस म्हणजेच विषाणूपासून संरक्षण करणारे आणि अँटीबॅक्टेरियल म्हणजे जंतूंचा नाश करणारे गुणधर्म नैसर्गिक स्वरूपामध्ये असतात. त्यामुळे कोणतंही औषध न घेता शरीराला आतून बळकटी देण्याचं काम हळद करत असते. मित्रांनो, दूध हे पोषक असल्याने आपण जर ते कोमट करून घेतलं तर घशामध्ये उष्णता निर्माण होते. जेव्हा हळद दुधामध्ये मिसळली जाते तेव्हा त्याचा एकत्रित परिणाम या ठिकाणी दिसून येतो. हे मिश्रण घसा साफ करतं, घशातील खवखवपणा कमी करतं आणि खोकल्याचा त्रास दूर करण्यासाठी सुद्धा मदत करतं. ज्या लोकांना नेहमी सर्दी होते अशा लोकांनी जर रोज हळदीचं दूध घेतलं तर त्यांचा त्रास कमी होतो. विशेषतः रात्री झोपण्यापूर्वी एक कप गरम हळदीचं दूध घेतल्याने सकाळपर्यंत घशाला आराम मिळतो आणि गाढ झोप लागते. हळदीचं दूध पिल्याने होणारा दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे सांधेदुखी कमी होते आणि हाडांना बळकटी मिळते. वय वाढत गेलं की सांधे आखडतात, चालताना त्रास होतो, गुडघे दुखायला लागतात. काही लोकांना तर संधिवात होतो, त्यामुळे हाडांवर सूज येते आणि हालचाल करणं कठीण होतं. हळदीमध्ये असणारे कर्क्युमिन हे एक नैसर्गिक घटक आहे ज्यामध्ये दुखणं कमी करणारे गुणधर्म असतात. त्यामुळे शरीरामध्ये होणारी अंतर्गत सूज कमी होण्यास मदत होते. दुधामध्ये नैसर्गिक कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी असतं, जे हाडांच्या मजबूतीसाठी खूप महत्त्वाचं असतं. या दोन्ही घटकांमुळे हाडांची झीज थांबते आणि जेव्हा हळद आणि दूध एकत्र केलं जातं तेव्हा त्याचे फायदे एकमेकांना पूरक ठरतात.
ही जोडी हाडांचे दुखणे आणि कमकुवतपणा दूर करण्यासाठी उपयोगी ठरते. विशेषतः ज्या व्यक्तींना गुडघे, पाठ, मांड्यांचे सांधे दुखतात त्यांनी रोज रात्री हळदीचं गरम दूध प्यावं. त्यामुळे काही दिवसांमध्ये लगेच फरक जाणवतो. हे अतिशय साधं पण प्रभावी घरगुती औषध आहे. मित्रांनो, हळदीचं दूध पिण्याचा जो तिसरा फायदा आहे तो म्हणजे मधुमेहावर नियंत्रण ठेवणे. आजकाल मधुमेह हा सामान्य पण गंभीर आजार बनलेला आहे. खाण्यापिण्याच्या चुकीच्या पद्धती, तणावपूर्ण जीवनशैली आणि कमी हालचाल यामुळे रक्तातील साखरेचं प्रमाण असंतुलित होतं. अशा वेळेला हळदीचं दूध नैसर्गिक उपाय म्हणून उपयोगी ठरतं. हळदीमध्ये असलेलं कर्क्युमिन नावाचं विशेष घटक इन्सुलिनचं प्रमाण नियंत्रित ठेवतं आणि त्यामुळे रक्तातील साखर वाढत नाही. दुधामध्ये प्रोटीन, कॅल्शियम आणि इतर पोषक घटक असतात जे शरीराला स्थिरता देतात, अशक्तपणा दूर करतात आणि अनावश्यक भूक कमी करतात. हळद आणि दूध हे फक्त शरीरामधील साखर नियंत्रणात ठेवत नाहीत, तर दूरगामी फायदा सुद्धा देतात. त्यामुळे मधुमेहावर हळदीचं दूध रोज पिणं हा साधा आणि सोपा उपाय आहे. हळद टाकून दूध पिण्याचा चौथा फायदा म्हणजे शांत झोप लागणे आणि मनाला आराम मिळणं. हल्लीच्या धकाधकीच्या जीवनामध्ये तणावपूर्ण जीवनशैलीमुळे अनेक लोकांना रात्री शांत झोप लागत नाही आणि झोप पूर्ण नाही झाली तर दिवसभर थकवा, चिडचिड आणि एकाग्रतेचा अभाव जाणवतो. अशा वेळेला हळदीचं दूध हा एक नैसर्गिक उपाय ठरतो. जेव्हा आपण झोपण्याआधी गरम हळदीचं दूध घेतो त्यावेळी दुधामध्ये असणाऱ्या ट्रॅप्टोफन नावाच्या नैसर्गिक घटकामुळे मेंदूमध्ये सेरोटोनिन आणि मेलाटोनिन हे रसायन तयार होतात आणि ही रसायनं झोपेला चालना देतात आणि मन शांत करतात. हळद शरीरातील अंतर्गत सूज कमी करून स्नायूंना विश्रांती देते. त्यामुळे शरीर आधी आरामदायी अवस्थेमध्ये जातं आणि नंतर शरीराला आराम मिळतो. अनेक वेळेला विचारांच्या ओघामुळे झोप येत नाही, पण हे जे हळदीचं दूध आहे ते मनाची अस्वस्थता कमी करतं आणि मानसिक स्थैर्य निर्माण करतं. यामुळे झोपेची गुणवत्ता सुधारते, रात्रीमध्ये जाग येण्याचं प्रमाण कमी होतं आणि सकाळी ताजेतवाने वाटतं. हे एक सोपं, आरोग्यदायी आणि कोणतंही साईड इफेक्ट नसलेलं झोपेसाठी उत्तम टॉनिक आहे. हळदीचं दूध पिण्याचा पाचवा महत्त्वाचा फायदा म्हणजे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवणं. सध्या वातावरणातील बदल, प्रदूषण आणि वाढत्या संसर्ग रोगांमुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवणं हे आवश्यक आहे. हळद हा एक नैसर्गिक उपाय आहे. त्याच्यातील काही घटक शरीरामध्ये तयार होणाऱ्या हानिकारक घटकांशी लढण्याचं काम करतात आणि विविध आजारांपासून शरीराला वाचवतात. दूध हे स्वतः पोषक तत्वांनी भरलेलं आहे, पण ते जेव्हा हळदीसोबत घेतलं जातं तेव्हा त्यांचं मिश्रण हे शरीरावर खोलवर परिणाम करतं. हे केवळ आजारांपासून शरीराचं संरक्षण करत नाही, तर शरीरातील प्रत्येक अवयवाला ताकद देतं.
हळदीचं दूध आपल्या शरीरावर हळूहळू परिणाम करतं, त्यामुळे ते योग्य पद्धतीने आणि योग्य वेळेला घेणं महत्त्वाचं आहे. त्याची योग्य पद्धत काय आहे ज्याने आपले सर्व आजार दूर होऊ शकतात आणि यामागचं नेमकं वैज्ञानिक कारण काय आहे हे सुद्धा आपण पाहूया. रोज हळदीचं दूध घेतल्याने लहान मोठ्या आजारांची लागण होण्याचं प्रमाण कमी होतं. विशेषतः लहान मुलं, वयोवृद्ध लोक आणि वारंवार आजारी पडणारे लोक यांच्यासाठी हे फायदेशीर ठरतं. हिवाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये हळदीचं दूध हे एक नैसर्गिक सुरक्षा कवच तयार करतं. सहावा जो फायदा आहे तो म्हणजे पचनक्रिया सुधारते. हळद जठराच्या आम्लपित्तावरती नियंत्रण ठेवते. दूध हळदीसोबत घेतल्याने अन्न नीट पचतं. अपचन, गॅस आणि पोटदुखीपासून आराम मिळतो. सातवा जो फायदा आहे तो म्हणजे त्वचा विकार आणि मुरुमांसाठी. हळदीचा अँटीसेप्टिक गुणधर्म त्वचेला स्वच्छ आणि चमकदार ठेवतो. दुधामधील पोषक घटक त्वचेला आंतरिक पोषण देतात. रोज हळद टाकून दूध प्यायल्याने मुरूम, डाग आणि त्वचेशी संबंधित समस्या दूर होतात. आपल्याला त्वचेविषयी काही समस्या असल्यास आपण वरवर उपाय करतो, पण त्यावर आंतरपद्धतीने उपचार झाल्यावर त्यामध्ये लवकर फरक पडतो. रोज हळदीचं दूध घेतल्याने त्वचेविषयी ज्या काही समस्या निर्माण झालेल्या आहे त्या सर्व समस्या दूर होतात. आठवा जो फायदा आहे तो म्हणजे हळद टाकून दूध नेहमी घेतल्याने हृदयाच्या आजारांपासून संरक्षण मिळतं. हळद शरीरातील कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवते. दुधातील कॅल्शियम आणि पोटॅशियम हृदयाच्या ठोक्यांचा ताल नीट ठेवतात, त्यामुळे आपल्या शरीरातील हृदय आरोग्यदायी राहतं. हळद टाकून दुधाचा नववा फायदा म्हणजे कॅन्सरपासून संरक्षण मिळतं. कॅन्सर हा एक गंभीर आजार असला तरी हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचं शक्तिशाली अँटी कॅन्सर घटक आहे, जे शरीराच्या नवनिर्मित पेशी नियंत्रित ठेवण्याचं काम करतं आणि वाढणाऱ्या पेशींना रोखतं. दहावा फायदा म्हणजे तणाव आणि डिप्रेशन दूर होतं. हळदीमधील घटक मेंदूच्या तणावाच्या पेशींना वाचवतात. हळद आणि दुधाची सांगड मेंदूला शांतता देते. हळद ही शरीरासाठी एक क्लिन्झर आहे. ही शरीरातील विषारी घटक बाहेर टाकून शरीराला सुरक्षित ठेवते. हळदीचं दूध रोज पिल्याने महिलांना मासिक पाळीतील वेदना, चिडचिड आणि अशक्तपणा दूर होतो. तर मित्रांनो, हळदीचं दूध नेमकं कधी प्यावं आणि कसं प्यावं? हळदीचं दूध घेतल्याने शरीरामध्ये ते हळूहळू काम करतं. त्यामुळे रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास गरम दुधामध्ये अर्धा चमचा सेंद्रिय हळद घाला आणि हे कोमट दूध प्या. यानंतर अर्ध्या तासाने झोपा. गर्भवती स्त्रियांनी आणि रक्तदाब किंवा औषधं घेत असणाऱ्यांनी डॉक्टरांचा सल्ला घेऊनच हळद आणि दुधाचं सेवन करावं. हळदीचं प्रमाण शरीरामध्ये जास्त झाल्यावर ॲसिडिटी सुद्धा होऊ शकते, त्यामुळे प्रमाणामध्येच हळदीचं सेवन करावं. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुमच्या जवळच्या मित्रांना शेअर सुद्धा करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.